नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 डिसेंबर, पाहूयात 24 डिसेंबरला राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर आज सकाळी एल निनो IOD यांच्याबाबत जे काही ताज्या अपडेट्स आले आहेत त्या दिलेल्या आहेत, पण तो व्हिडिओ फक्त खास मेंबरसाठी आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर मेंबरशिप घेऊन व्हिडिओ पहा, अन्यथा तुमच्यासाठी जो प्राथमिक अंदाज दिलेला आहे मान्सूनचा तो तर आहेच. बाकी आज सकाळचं तापमान पाहिलं तर या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये सर्वात कमी 7.4 अंश सेल्सिअस, त्यानंतर जेऊर करमाळा 8.5, मोहोळ 8.6, सोलापूर 13.6 अंश सेल्सिअस, सांगली 12.3, कोल्हापूर 14.9, बेळगाव 12, सातारा 10.9, महाबळेश्वर 12.8, शिवाजीनगर पुणे 8.1, चिंचवड 14.5, लोहगाव विमानतळ 13.7, नाशिक 9.2, नाशिक विमानतळ 9, मालेगाव 8.4, जळगाव 9.6, छत्रपती संभाजीनगर 12, बीड 9.6, नंदुरबार 14.1, बुलढाणा 14, त्यानंतर परभणी 12.1, नांदेड 10.5, उदगीर 12.5, वाशिम 11, अकोला 12, अमरावती 11, त्यानंतर यवतमाळ 10.5, वर्धा 10.5, नागपूर 9.6, त्यानंतर गोंदिया 9, ब्रह्मपुरी 12, गडचिरोली 10.6, चंद्रपूर 12.5, पणजी 18.5, रत्नागिरी 17.2, हरणे 20.7, अलिबाग 20.1, नवी मुंबई 17, त्यानंतर कुलाबा 20.5, सांताक्रूज 18.4, पालघर 15.5, तर डहाणू 15.2 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तरी अजूनही राज्यातील थंडी सरासरीच्या आसपास किंवा काही ठिकाणी तापमान सरासरीहून कमी पाहायला मिळत आहे. आणि आत्ताच पश्चिमी आवर्त हिमालयावरून निघून गेलेला आहे वेस्टर्न डिस्टर्बन्स, त्यामुळे बर्फवृष्टी झालेली आहे आणि त्या ठिकाणचे वारे हे आपल्या राज्याकडे पुन्हा एकदा हळूहळू सक्रिय होतील. त्यामुळे राज्यातील थंडी गेल्या 24 तासात थोडीशी जरी कमी झाली असली तर 1-2 दिवसानंतर पुन्हा एकदा हे उत्तरेकडच्या थंड वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यात तापमानात घट हे पाहायला मिळेल. आणि ही घट साधारणतः 30 डिसेंबर किंवा 31 डिसेंबरपर्यंत सुद्धा कायम राहण्याची शक्यता आहे. म्हणजे राज्यात पुढील काही दिवसात पुन्हा एकदा थंडी थोडीशी वाढण्याची शक्यता दिसते. पावसाचा अंदाज पाहायला गेलो तर पावसाची शक्यता सध्या तरी नाही आणि येत्या 7 दिवसामध्येही काही पावसाचा अंदाज दिसत नाहीये. तापमान जे आज होतं त्यापेक्षा उद्या म्हणजे आज जसं होतं तसंच उद्या सुद्धा राहण्याची शक्यता आहे किंवा थंडी थोडीशी कमी पाहायला मिळेल, पण परवापासून पुन्हा एकदा तापमानात घट ही राज्यात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.